ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला खूप सन्मान, ओळख, पैसा व यश मिळेल. आज आपण अशा स्थितीत आहात ज्याने तुम्ही आपले विचार क्रियान्वित करू शकता. जीवनाने तुम्हाला जे काही दिले आहे व जे काही देणार आहे त्याने तुम्ही समाधानी राहणे गरजेचे आहे. लोकांशी तुमचे चांगले संबंध आहेत ज्याचा वापर नवीन उपलब्धीचे द्वारे उघडण्यासाठी करू शकता. पण लक्षात ठेवा की यश डोक्यावर चढू देऊ नका.
मेष राशी रोमांस.
आपल्या साथीदाराबरोबर छोटे छोटे वाद टाळा, त्यामुळे सकारात्मक दृष्टिकोन उत्पन्न होईल व भविष्यात याचा फायदा होईल.
मेष राशी करिअर.
ज्या विद्यार्थ्यांनी मागील काही दिवसात मुलाखत दिली आहे त्यांना शुभ बातमी मिळू शकते. यामुळे ते प्रसन्न होतील. आजचा दिवस त्यांच्यासाठी विशेष आनंदी आहे. जे लोक पुस्तपालन किंवा आर्थिक क्षेत्रात कार्यरत असतील किंवा बेरोजगार असतील त्यांना नवीन संधी मिळतील.
मेष राशी फायनान्स.
ज्या व्यवसायाबद्दल तुम्हाला काही माहिती नाही तोच व्यवसाय करण्याची वेळ तुमच्यावर येणार आहे. शेअर बाजारात पैसे गुंतवणूक करण्यासाठी चांगला काळ आहे. प्रसिद्ध कंपनीच्या शेअरमध्ये गुंतवणूक करताना त्यात फायदा होईल की नाही ते पहा. काळजीपूर्वक गुंतवणूक करा.
मेष राशी हेल्थ.
तुमचे आरोग्य उत्तम आहे, पण काही छोट्या तक्रारी संभवतात. व्यायाम करा आणि योग्य आहार घ्या. या तात्पुरत्या तक्रारी असल्याने काळजी करण्याचे कारण नाही.
वृषभ राशी ओव्हरव्ह्यू.
आज थोडेसे सावधान राहा, कारण त्यामुळे वाद उद्भवू शकतात. व्यर्थचे भांडणे टाळा. ग्रह अशी दशा निर्माण करतात ज्यामुळे घरात अशांती निर्माण होते. यासाठी तुम्ही आपल्या भावनांवर ताबा ठेवत घरी भांडणे होऊ देऊ नयेत यासाठी काळजी घेणे आवश्यक आहे. डोके शांत ठेवत योग्य विचार करूनच परिस्थिती हाताळा.
वृषभ राशी रोमांस.
तुम्ही जर दुसऱ्यांदा लग्न करण्याच्या विचारात असाल तर आजचा दिवस चांगला आहे. तुम्ही कदाचित पुन्हा लग्न करण्याची आशा सोडली असेल, पण तुमचा नवीन जोडीदार एखाद्या अनपेक्षित ठिकाणाहून तुमच्याकडे येईल. तुमच्या मित्राकडून, मैत्रिणीकडूनच मागणी येण्याची शक्यता आहे.
वृषभ राशी करिअर.
आज तुमच्या कार्यालयात होणाऱ्या बदलांमुळे आनंदच होईल. ज्यांनी इथपर्यंत येण्यासाठी मदत केली त्यांना धन्यवाद द्या. भविष्याची तयारी करा.
वृषभ राशी फायनान्स.
आज आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे, त्यामुळे पैसे खर्च करताना काळजी घ्या. ज्या गोष्टींची खरंच गरज नाही त्या गोष्टी विकत घेत बसू नका. पैशाची बचत करा.
वृषभ राशी हेल्थ.
सध्या जाणवलेल्या तुमच्या आरोग्य व्याधीसाठी तुम्हाला सल्ला हवा आहे. घरातील विश्वासू व्यक्ती, मित्र किंवा डॉक्टर यांचा सल्ला महत्त्वाचा असेल, त्याने समस्या सुटतील.
मिथुन राशी ओव्हरव्ह्यू.
हे परिपक्व नसल्याने चुका ह्या माणसाकडूनच होतात. घरच्या व्यक्तीशी आदराने वागल्याने ते सुद्धा तुम्हाला आदराने वागवतील.
मिथुन राशी, रोमांस.
लग्नाच्या बाबतीत आजचा दिवस फारच लाभदायक आहे. त्यामुळे तुम्ही जर अविवाहित असाल किंवा तुमचे लग्न ठरले असेल तर पुढचा विचार करायला हरकत नाही. आज तुमचा सर्वात नशीबवान दिवस असेल. तुम्ही बऱ्याच दिवसांपासून जोडीदाराच्या शोधात असाल तर आज तुमचा शोध पूर्ण होईल. आज तुम्ही निवड आणि नियोजन पक्के करायला हरकत नाही, कारण भविष्यात तुमच्या लग्नाची भरपूर शक्यता आहे.
मिथुन राशी, करिअर.
आज तुमच्या लक्षात येईल की सर्व काम तुमच्या नियंत्रणाखाली सुरू आहे. तुम्ही काही दिवसांपूर्वी घेतलेले निर्णय तुमच्याच बाजूचे आहेत. या नव्या कामांच्या उपायांबाबत स्थिर राहा, त्यातून तुम्हाला आनंद व प्रगती साधता येईल.
मिथुन राशी, फायनान्स.
जर तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये पूर्वी कधीही पैसे गुंतवले नसतील आणि गुंतवण्याचा विचार करत असाल तर सुरुवात करण्यासाठी आजचा दिवस चांगला आहे. आपल्या अशा मित्राचा सल्ला घ्या जो आधीपासून स्टॉक मार्केटमध्ये पैसा लावत आला असेल. त्याच्याकडून माहिती करून घ्या की कोणत्या योजनेत पैसे लावल्याने चांगले राहील. तो जी स्कीम सुचवतील त्यामध्ये पैसे लावा. सुरुवातीला एवढेच पैसे लावा की जे बुडाल्यानेही जास्त पश्चाताप होणार नाही. नंतर हळूहळू पैसे वाढवत जा. तुम्हाला असे वाटेल की तुम्ही तर स्टॉक मार्केटचे मोठे उस्ताद खेळाडू निघालात.
मिथुन राशी, हेल्थ.
आज आरोग्याची योग्य ती दक्षता घ्या. मानसिक त्रास वाढेल अशा कोणत्याही वादात पडू नका. पौष्टिक आणि पंचमास सोपा असा आहार घ्या.
कर्क राशी, ओव्हरव्ह्यू.
घरी होणाऱ्या भांडणांपासून दूर राहण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे तुमच्या घरी शांतता राहील. परंतु जर तुम्ही तुमच्या रागावर जर ताबा ठेवला नाही तर शांती भंग होऊ शकते. आदर दिल्यानेच आदर प्राप्त होतो. जर तुम्हाला कामाच्या जागीच्या गोष्टी घरी आणण्याची सवय असेल तर ती बदलणेच योग्य, ज्याने घरच्यांना त्रास होणार नाही.
कर्क राशी, रोमांस.
आज आपली भेट अशा व्यक्तीशी होईल जी आपल्यावर नकळत प्रेम करत आहे. तो आपल्याला आज कॉफी प्यायला घेऊन जाईल. आपल्याला आज असे दिसून येईल की आपल्या नात्याला एक नवीन पालवी फुटली आहे. अशा संधीचा फायदा घ्या.
कर्क राशी, करिअर.
आज तुम्ही तीव्रतेने नोकरी किंवा कार्यक्षेत्र बदलण्याबाबत विचार कराल. जर तुमच्यासाठी नवीन क्षेत्र मिळाले तर भविष्यासाठी ते लाभदायक ठरेल. याबाबत विचार करणे फायद्याचे ठरेल.
कर्क राशी, फायनान्स.
आज आपली ग्रहदशा ठीक नसल्यामुळे मोठ्या मालमत्तेचा किंवा कोणताही मोठा व्यवहार करणे सध्या टाळावे. जरी तुम्ही गृहप्रवेशाचा विचार करत असलात तरी तुर्तास स्थगित करावा.
कर्क राशी, हेल्थ.
निरोगी राहण्यासाठी तुमच्याकडे असलेले सकारात्मक दृष्टिकोनाचे प्रभावी शस्त्र जीवनातील सर्व अडथळे दूर करण्यास मदत करेल. याने तुम्ही उज्ज्वल आरोग्य व योग्य दृष्टिकोन जीवनापुढे ठेवू शकता.
लक्षात ठेवा की सकारात्मक जीवन हेच विचारापेक्षा तुमच्या जीवनात एका गाईडचे पात्र योग्य पद्धतीने पार पाडू शकते.
सिंह राशी ओव्हरव्ह्यू.
आपल्या नियंत्रणाबाहेरच्या स्थितींशी गुंतून पडू नका, त्यामुळे स्थिती खराब होऊ शकते. काही समस्यांचा सामना केल्याने तुम्हाला शेवटी यश मिळेल. धैर्य व साहस ठेवा.
सिंह राशी रोमांस.
येणाऱ्या लग्न समारंभाच्या तयारीत आज तुम्ही फारच व्यस्त असाल. तुम्ही अविवाहित असाल तर तुमच्या मित्रांच्या लग्नाच्या तयारीत गुंतलेले असाल. सध्या खूप धावपळ असली तरी या गोड आठवणी दीर्घकाळ तुमच्या स्मरणात राहतील, त्यामुळे आज मजा करा.
सिंह राशी करिअर.
खेळाच्या व्यावसायिकांसाठी आजचा दिवस महत्त्वाचा आहे. आज तुम्हाला नवीन शिष्यवृत्ती प्रस्ताव, नव्या संघात निवड किंवा विशेष बातमी कळेल.
सिंह राशी फायनान्स.
आपल्या हिशोबाकडे लक्ष द्या. कोणत्या तरी गोष्टीमध्ये लक्ष कमी पडत आहे, कारण आज कुठून तरी अचानक पैसे मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुम्ही जुनी कर्ज परतफेड कराल. असे करून तुम्हाला खात्री होईल. तुम्ही पैशाच्या बाबतीत आज थोडे सावध राहा, त्यामुळे असे दिसेल की तुम्हाला मोठा फायदा होत आहे.
सिंह राशी हेल्थ.
आज तुम्हाला जराशी निराशा जाणवेल व त्याने तुमची काही कामे होणार नाहीत. ह्या लहान गोष्टी का मोठ्या, तात्पुरत्या स्वरूपाच्या आहेत का ह्याची ओळख जरुरी आहे. ज्याने तुम्हाला आनंद वाटतो अशा गोष्टी तुम्ही करा. आपल्या लोकांबरोबर वेळ घालवा. जरी तुम्हाला निराशा जाणवली तरी योग्य तज्ज्ञांचे मार्गदर्शन घ्या.
कन्या राशी ओव्हरव्ह्यू.
जर मित्र किंवा घरातील लोकांबरोबर बाहेर जाण्यास इच्छुक असाल तर योग्य वेळ आहे. यात तुम्हाला बाधा येणार नाही. आज आलेल्या मुद्द्यांवर उत्तर काढण्यासाठी तुम्ही सर्व बाजूने विचार करा.
कन्या राशी रोमांस.
तुम्ही ज्याच्यावर प्रेम केलं त्याने अनुकूल प्रतिसाद न दिल्याने आज तुम्हाला उदास वाटेल. त्याने तुम्हाला नकार दिलेला नसला तरीही तुम्हाला जशी अपेक्षा होती तसा उत्साही प्रतिसाद घाईघाईने तुम्हाला मिळाला नाही. संयम ठेवा व भावनांवर नियंत्रण ठेवा. यश जरूर मिळेल.
कन्या राशी करिअर.
आज चांगल्या प्रकारे काम करा, जेणेकरून अनेक काळापासून चालत आलेल्या समस्या सुटण्यासाठी मदत होईल. आज वरिष्ठांची तुम्हाला मदत होईल. तुमची कामे लवकर पूर्ण होतील. त्याचा लाभ उठवत प्रलंबित कामे त्वरित पूर्ण करून घ्या. त्यातून तुमचा अधिक प्रभाव पडेल.
कन्या राशी फायनान्स.
आज गुंतवणूक करू नका. तारे बदलत आहेत. आर्थिक बाबतीत सावधगिरी बाळगा.
कन्या राशी हेल्थ.
जर तुमचे वजन सतत वाढत असेल तर आज तुम्ही या समस्येकडे लक्ष देणे गरजेचे आहे. हे एका दिवसात होणार नाही. आज जर तुम्ही व्यायामशाळा सुरू केली तर त्याचा तुम्हाला खूप फायदा लवकरच होईल. आपल्या धकाधकीच्या वेळापत्रकात व्यायामशाळेला कशी जागा द्यायची याबाबत तुम्ही आता लक्ष दिले पाहिजे.
तूळ राशी ओव्हरव्ह्यू.
विद्यार्थ्यांसाठीही अभ्यासासाठी अनुकूल वेळ आहे.
तुम्हाला स्वतःला सुनियोजित करायला पाहिजे. तुम्ही जे करणार असाल त्याच्या प्रत्येक पैलूंवर विचार करा. आज त्यातील तुम्हाला सर्वात योग्य पर्यायास निवडावे लागेल.
तूळ राशी रोमांस.
इतर बाबींवर लक्ष दिल्याने तुम्ही जोडीदाराबरोबर बातचीत करू शकला नाहीत. त्यांना त्यांचे स्थान सांगा, त्याने नाते दृढ होईल.
तूळ राशी करिअर.
योग्य व्यावसायिक निर्णयांमुळे पैसा व नाव मिळवाल. प्रतिभेच्या जोरावर अनेक यश पादांकृत करायचे आहे हे लक्षात ठेवा. त्यातून नवीन कार्यसिद्धी होईल व भविष्यातही त्याचा फायदा होईल.
तूळ राशी फायनान्स.
आज परदेशातून आर्थिक लाभ होईल. परदेशी गुंतवणूक केली असेल किंवा परदेशातून आर्थिक मदत अपेक्षित असेल तर आपली अपेक्षा पूर्ण होईल. ग्रहदशा चांगली असल्याने सकारात्मक वागा.
तूळ राशी हेल्थ.
आज तुमच्या जोडीदाराला किंवा आवडत्या व्यक्तीला आरोग्याची समस्या जाणवेल. अशा परिस्थितीत तिला भावनिक आधार द्या. तुम्हाला शक्य होईल ती मदत करा.
वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू.
सुखशांतीला तुम्ही एक भेट म्हणून घ्या व त्याला कोणत्याही गोष्टीत हरवू नका. आज तुम्ही एखाद्या स्पर्धेत भाग घेण्याच्या मनस्थितीत आहात. जीवनातील काही क्षेत्रात हे ठीक आहे, परंतु हे लक्षात ठेवा की तुम्ही जास्त उग्र होऊ न देता आपल्या परिवाराला त्यात घ्या. आज तुम्हाला तुमच्या भावनांवर ताबा ठेवणे जरुरी आहे.
वृश्चिक राशी रोमांस.
एखाद्या सामाजिक कार्यक्रमात तुम्हाला तुमच्या आवडीचा जोडीदार मिळेल, त्यामुळे तुम्हाला खूप आनंद होईल. तो तुमच्या जीवनात सुखदुःखात सहभागी होईल. म्हणून तुम्ही हे नातेसंबंध वाढवण्याचा प्रयत्न करा, त्याचा परिणाम चांगला होईल.
वृश्चिक राशी करिअर.
आज सर्वजण तुमची स्तुती करतील. तुमची कठोर मेहनत तुमच्या कामाला आली आहे. तुमच्या चांगल्या कामामुळे अधिक जबाबदाऱ्या तुमच्या अंगावर पडू शकतात. वरिष्ठ तुमच्या कामाने खुश आहेत.
वृश्चिक राशी फायनान्स.
आर्थिक यश मिळेल. अनुभवी जोडीदाराचा सल्ला कामी येईल. लेखकांना आपल्या योजना मार्गी लावण्यासाठी आजचा दिवस चांगला आहे. या संधीचा पुरेपूर फायदा घ्या.
वृश्चिक राशी हेल्थ.
अनावश्यक तणावाने रक्तदाब वाढेल. निराशा दूर ठेवून आपण सकस आहार घेणे चालू ठेवावे. स्वतःहून औषध घेणे टाळा. आरोग्याबाबत टीप घ्या.
धनुराशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला उच्च अधिकाऱ्यामुळे कामात अडथळा येण्याचा संभव आहे. ही वेळ विचार करून निर्णय घेण्याची वेळ आहे. सावधानीपूर्वक निर्णय न घेतल्यास सभोवतालच्या अयोग्य वातावरणामुळे तुम्ही अडचणीत सापडण्याची शक्यता आहे. समजूतदारपणा यातच आहे की गोष्ट कोठे व कधी बिघडली व त्याप्रमाणे ते सोडवा.
धनुराशी रोमांस.
आज तुम्हाला नृत्य करावेसे वाटेल. आज तुम्हाला तुमच्या जबाबदारीचे दडपण जाणवणार नाही.
आणि तुमच्या आवडत्या व्यक्तींच्या सहवासात राहावेसे वाटेल. तुम्ही अविवाहित असाल तर आज जरा शहरात चक्कर मारा आणि बघाच, तुम्हाला हे कधीही माहिती नसते की अचानक तुम्हाला किंवा कोणाला तुम्ही अचानक सापडाल, कोणीही भेटू शकते.
धनुराशी करिअर.
तुम्ही तुमच्या भविष्याबाबत काही ऐकण्याची वाट पाहत असाल तर अशी खबर तुम्हाला तुमच्या मित्राकडूनच मिळू शकते. आपल्याला वेतनवाढ किंवा पदोन्नती मिळू शकते. आजचा दिवस शुभ जाईल.
धनुराशी फायनान्स.
आपल्या छंदातूनच आज आपल्याला पैसे मिळतील. हा पैसा आपल्याला नेहमीच्या मार्गातून मिळणारा नसेल. जर तुम्ही छायाचित्रकार असाल किंवा एखादा खेळ खेळत असाल तर यासंबंधी काम आपल्याला मिळेल व त्यातून धनलाभ होईल. अशा संधींचा पुरेपूर फायदा उठवा.
धनुराशी हेल्थ.
आज तुम्हाला जर व्यायामशाळेत दाखल व्हायचे असेल व प्रकृती चांगली ठेवायची असेल तर त्याआधी डॉक्टरांचा सल्ला घ्या. त्यांचा सल्ला तुम्हाला फक्त मार्गदर्शनच करणार नाही तर तुम्हाला कोणते व्यायाम प्रकार तुमच्या शरीराला घातक ठरू शकतात ते सुद्धा सांगतील. व्यायामाला ब्रेक लागला असेल तर पौष्टिक आहार चालूच ठेवा, त्यामुळे तुमचे शरीर सदृढ राहील.
मकर राशी ओव्हरव्ह्यू.
तुमच्या कामात उच्च अधिकारी अडथळा म्हणून येऊ शकतात, तरीही आपल्या मार्गावर ठाम राहणे आवश्यक आहे. ही वाईट वेळ सुद्धा निघून जाईल व तुमच्यासाठी योग्य वेळ येईल. कामे पूर्ण होतील, पण आपण कोणत्याही क्षण तुमचे मन लक्ष्यापासून विचलित होऊ देणे योग्य नाही.
मकर राशी रोमांस.
आज तुमच्या प्रेम आयुष्यात काही गोड स्मृती कायमच्या कोरल्या जातील. आज तुम्ही दोघे डेटिंगला जाऊ शकता. समोरच्या एखाद्या गोष्टीवर तुम्ही दोघेही खुश व्हाल. या आठवणी दीर्घकाळ तुमच्या बरोबर असतील.
मकर राशी करिअर.
आज अशा विद्यार्थ्यांचा आनंदाचा दिवस असेल जे अभियांत्रिकी किंवा सी एच्या परीक्षेची तयारी करत आहेत. सॉफ्टवेअर इंजिनिअरसाठी सुद्धा आजचा दिवस अनेक संधी तुमच्या दारात आणेल. जर तुम्ही तुमचे काम बदलू इच्छित असाल तर आजचा दिवस तुम्ही एखाद्या सल्लागाराचा सल्ला घ्या.
मकर राशी फायनान्स.
आज खूप खर्चाचा दिवस आहे, पण मौजमजेमध्ये खर्च करू नका. आज भविष्यासाठी काही गुंतवणूक करा. मुलांसाठी शिक्षणाचा प्लॅन करा.
मकर राशी हेल्थ.
पाठ व पृष्ठ दुखणी यांच्यामुळे आराम मिळेल. सध्या घेतलेला आराम याने तुम्हाला मदत होईल. त्यामुळे तुम्हाला इकडे तिकडे फिरणे शक्य होईल.
कुंभ राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्ही नवे नाते बनवण्यासंबंधी पावले उचलाल. तुमचा हा नवीन मित्र तुमच्या बिकट समयीसुद्धा तुम्हाला साथ देईल. तुम्हाला असा मित्र लाभल्याने भाग्यवान वाटेल. तेव्हा तुम्ही परमेश्वराचे आभार मानाल.
कुंभ राशी रोमांस.
आज आपणास जोडीदाराबरोबर वेळ घालवावा असे वाटत असेल, पण कामामुळे आपल्याला ते शक्य नाही असे वाटत असेल तर आपण थोडा वेळ काढून जोडीदाराबरोबर आठवण राहील असा क्षण घालवावाच.
कुंभ राशी करिअर.
स्वतःवर नियंत्रण ठेवून काम करा, अन्यथा काही चुकीचे निर्णय तुमच्या हातून घेतले जाण्याची शक्यता आहे. अधिकाऱ्यांना कामावरून प्रभावित करा. लक्ष्यपूर्तीसाठी झटून काम करा. कॉम्प्युटर व तांत्रिक क्षेत्राशी निगडीत लोकांसाठी आजचा दिवस विशेष राहील.
कुंभ राशी फायनान्स.
व्यावसायिक असाल किंवा एखाद्या संस्थेशी जोडलेले असाल तर आज तुमचे उत्पन्न जरूर वाढेल. कामाच्या निमित्ताने प्रवासाला जाणार असाल तर आजचा पूर्ण दिवस प्रवासातच जाईल. प्रवासाच्या व्यवसायात असाल तर आज भरपूर उत्पन्न मिळेल.
कुंभ राशी हेल्थ.
उच्च रक्तदाब किंवा वजनवाढीचा त्रास होण्याचा संभव आहे, त्यामुळे आरोग्याला धोका संभवतो. त्यासाठी तुम्ही त्या दोन गोष्टींवर बारकाईने नजर ठेवणे गरजेचे आहे.
मीन राशी ओव्हरव्ह्यू.
आज घरी चिंतेचे वातावरण निर्माण झाल्याने उदास वातावरण असेल. परिस्थितीला समजून चूक शोधण्याची आवश्यकता आहे. शक्य होण्याइतके रागावर नियंत्रण ठेवा. त्याने तुमच्या नातेसंबंधांवर वाईट परिणाम होण्याचा संभव आहे. सारे लक्ष मित्र व नातेवाईकांमधील नाते मजबूत करण्यात घालवा.
मीन राशी रोमांस.
आज तुम्हाला वाटेल की तुमच्यावर प्रेम करणाऱ्या व्यक्तींना तुम्ही आज घेरलेले असावे. तुम्हाला त्यासाठी भरपूर जोश व उत्साह असावा. कोण तुमच्या पक्षात आहे आणि कोण नाही ते तुम्ही आज ओळखू शकाल. तुमचा जोडीदार जर तुमच्या पक्षात असेल तर कायमचे संबंध जोडायला काय हरकत आहे?
मीन राशी करिअर.
आज काहीतरी महत्त्वपूर्ण घटना घडेल. संपूर्ण दिवस त्याला सोडवण्यातच जाऊ शकतो. तो सोडविल्यास तुम्हाला अत्यानंद मिळेल.
मीन राशी फायनान्स.
आज तुम्हाला इतरांना मदत करावीशी वाटेल, कारण तुम्हाला माहिती आहे की अशा गोष्टींचे भविष्यात चांगले फळ मिळते. मनाला आनंद मिळतो, त्यापेक्षा अजून काय पाहिजे?
मीन राशी हेल्थ.
आपल्या मनाच्या खिडक्या सदैव चांगल्या गोष्टींपासून मिळणाऱ्या प्रेरणांसाठी उघड्या ठेवाव्यात. हास्याने निराशा दूर ठेवता येते. सकारात्मक दृष्टिकोनाचा फायदा तुमच्या आरोग्याप्रमाणे आपल्या आसपासच्या लोकांच्या आरोग्यांवर सुद्धा पडतो, कारण आपले हास्य हे संसर्गजन्य आहे.